लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना आघाडी मतदान करणाऱ्या दौंड तालुक्याच्या जिरायती भागाचा दौरा ज्येष्ठ नेते शरद पवार करत आहेत. लोकसभा निकालानंतर शरद पवार यांनी लगेचच दौंड तालुक्यात कामाला सुरुवात केली आहे. दौंड तालुक्यातील खोरपडवी, हिंगणीगाडा या गावात जनसंवाद दौरा शरद पवार सध्या करीत आहेत.
माझ्या घरी एक मिटिंग झाली होती, तुमचे काही सहकारी आले होते आणि एका खाजगी यंत्रणेच्या मार्फत या ठिकाणी काम करणं शक्य आहे असं सुचवलं होतं. पण ही जी बैठक झाली त्यानंतर तातडीने निवडणुका जाहीर झाल्या आणि त्यामुळे ते काम तसंच राहिलं. आता त्याचे कागद मला दिले, माझा त्या कागदांचा अभ्यास नाही. उद्या मी पुण्याला किंवा मुंबईला गेल्यावर पाटबंधारे खात्याचे अधिकारी त्यांना बोलवून घेतो, त्यांच्याकडून समजून घेतो. दोन मार्ग आहेत. एक मार्ग महाराष्ट्र सरकारने हे करावं, त्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे आम्ही आग्रह धरू. कदाचित सरकार आता करायला तयार होणार नाही, त्याचं कारण 4 महिन्यांनी महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सांगण्यात येईल कदाचित की निवडणुका झाल्याच्या नंतर हे काम करूया. आता पर्याय एकच आहे की उद्या आम्ही लोकांनी जाऊन पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना, संबंधित मंत्र्यांना बोलून जर त्याची मान्यता आत्ता घेता येत असेल तर ती आपण घेऊया, आणि ती जर घेता येत नसेल, त्यांनी आत्ता 2-3 काय पर्याय सुचवले, ते पर्याय लेखी आहेत, ते फक्त इंजिनियरनी त्याला मान्यता दिली तर खाजगी संस्थेच्या मार्फतसुद्धा ते करणं शक्य आहे. त्याच्यासाठी 2-3 कोटी रुपये लागतील, ते पैसे आपण उभे करू शकतो आणि ते करून काम व्हायची गॅरंटी मला त्या संस्थेने द्यायला पाहिजे. तुम्ही नाही करणाऱ्यांनी त्याची गॅरंटी मला असेल तर मी त्याच्यामध्ये लक्ष नक्की घालेन. तर त्याच्यासाठी मला थोडा तुम्ही वेळ द्या. आता दुसरा प्रश्न, तुम्ही निवडणुकीचा काढला, कालची निवडणूक झाली, तुम्ही लोकांनी फार चांगलं मतदान केलं. दौंड तालुक्याने किती लीड दिली? 26,000चा लीड दौंड तालुक्याने दिला.
त्याचा अर्थ तुम्हा सगळ्यांची साथ या निवडणुकीमध्ये फार चांगली होती. तशी निवडणूक ही या वर्षीची देशाच्या बाहेर सुद्धा प्रसिद्ध झाली. या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं देशाचे प्रमुख यांचा काही दृष्टिकोन योग्य नव्हता. देशाचे प्रधानमंत्री पद हे देशाचं असतं, ते काय एकट्या दुकट्याचं नसतं. आणि त्यामुळे त्या पदावर बसलेल्या लोकांनी विचार हा सर्व देशाच्या लोकांचा करायला हवा होता. दुर्दैवानं या निवडणुकीत तसं झालं नाही. चुकीच्या गोष्टी मांडल्या गेल्या. जात, धर्म, भाषा या विभागाचे लोक करतात. हिंदू, शीख राहतात, ख्रिश्चन राहतात आणि जाती या देशात राहतात. आणि त्याचे जे प्रमुख सगळ्यांच्या, पण या निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे एक चुकीची भूमिका मांडली. समाज घटकांना मतं दिली, उद्या त्यांच्या हातात आली तर तुमच्या मंगळसूत्र सुद्धा काढते केलं लोकांचा निकाल घेतला. यासाठी लोकशाही जी शिकली ती आम्हाला बरोबर नाही. आम्ही कुणाही असो, पण देशाची लोकशाही तिच्यासारख्या कोट्या लोकांच्या निर्णयावर हा शेवटचा हा देशाचा विचार करतो आणि त्याचे परिणाम आपल्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसेल. या निवडणुकीमध्ये बरा वाईट काय काय प्रचार झाला, प्रांताचे आपण मोठ्या मतांनी सुप्रियाला निवडून त्यांची आज यायची इच्छा होती. त्यांना एक आली त्यांचं इंग्लंडमध्ये तो परीक्षा झाली, तो पास झाला आणि आज त्यांचा पदवीदान समारंभ मध्ये आहे. आणि त्यावेळेला साधारणतः आईवडिलांनी हा एक होते, त्यामुळे त्यांच्या ठिकाणी जावं लागलं, म्हणून त्या ठिकाणी आले. तर त्या नसल्याच्या आग्रहावर आमचं लक्ष हे प्रामुख्यानं एका गोष्टीवर सध्या या ठिकाणी जाईल, ते म्हणजे काही ना काहीतरी क्षेत्राला नक्की खात्रीचं कसं मिळेल त्याच्यात आमचं लक्ष आम्ही त्यात अधिक त्याची काळजी. याशिवाय दुधाचा किती आहे?
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.